आलेलो आहोत रेटवडी पंचायत समिती गणामध्ये. या ठिकाणी अनेक इच्छुक उमेदवार आहेत. तर रेटवडी गावचे जे उमेदवार आहेत दिलीप राजाराम डुबे हे उमेदवार उभे आहेत. तर त्यांच्याविषयी जनमत काय आहे आज आपण जाणून घेऊया. साहेब नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, मी नामदेव हनुमंत डुबे, रेटवडी गावचे माजी उपसरपंच.
अच्छा अच्छा. तर आता सध्या दिलीप राजाराम डुबे हे तुमच्या पंचायत समिती गणामध्ये उमेदवार आहेत, तर यांच्याविषयी आपलं काय मत आहे?
तसं पाहायला गेलं तर दिलीप राजाराम डुबे रेटवडी गावचे गेली पाच वर्ष उपसरपंच पदावर कार्यरत आहे. गावात त्यांनी भरपूर विकास कामे बी केलेली आहेत. तरुणांचं होतकरू नेतृत्व आहे, तरुण आहे, तडफदार उमेदवार आहे. दुसरी गोष्ट अशी की आमच्या गावातील जो अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी होणार आहे उमेदवार प्रामुख्यानं माळकरी कुटुंबातला आहे, सर्वसामान्य कुटुंबातला आहे, शेतकरी वर्गातला आहे. तर ह्या उमेदवाराची गणाला गरज अशा पद्धतीने आहे की एक तरुण नेतृत्व असल्यामुळे शेतकरी लोकांसाठी किंवा तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी सर्व समावेश उमेदवार आहे.
तर या उमेदवारामध्ये उमेदवाराने गावामध्ये असं काही विकासाचं गंगा वाहिलेली असं काय केलेलं आहे बरं? असं काही थोडंसं
भरपूर कामं केलेली आहे, आदिवासींसाठी कामं केलेली आहे, रस्त्याची कामं केलेली आहेत. मग उदाहरणार्थ आमच्या रेटवडी गावात ना भूतो ना भविष्य अशी चारुंबा केसरी बैलगाडा शर्यत भरवली आहे, बैलगाडा शौकीन आहे.
बैलगाडा संघ.
सर्व सर्व गोष्टीसाठी मी प्रा प्रामुख्यानं
आता या उमेदवाराकडून आपल्या गणासाठी काय तुमच्या अपेक्षा आहेत? शेती प्रश्न असतील किंवा वेगवेगळ्या या उमेदवाराकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
या उमेदवाराकडून या गणासाठी ज्येष्ठांसाठी काम केलं पाहिजे, प्रामुख्यानं शेतकरी वर्गासाठी काम केलं पाहिजे, माझ्या शेतकरी बांधवांसाठी काम केलं पाहिजे.
ज्येष्ठांसाठी
आमच्या गणात प्रामुख्यानं गोसाशी, वाकळवाडी ही दोन गावं पाण्यापासून वंचित आहे.
हा वंचित आहे,
ह्या लोकांसाठी पाण्याचा प्रश्न यांचा मिटवला पाहिजे, हा खूप दिवसाचा प्रश्न आहे आणि तो मिटवण्याचं निश्चित काम करतील अशी अपेक्षा आमच्याकडून आहे.
वैद्यकीय अपेक्षा वाटते तुम्हाला. वैद्यकीय असेल, आता तुमच्या विभागामध्ये आदिवासी जमाती आहेत, तर यांच्यासाठी त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
आदिवासी जमातींसाठी समजा आमच्या गणामध्ये, या गणामध्ये पाच सहा ठाकरवाडी आहेत.
अच्छा,
तर ठाकरवाडीची जी तरुण मुलं आहेत, शेजारी सेत सारखा प्रकल्प आहे, एम I D C सारखा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी या पंचायत समितीच्या डुबे उमेदवारांनी प्रामुख्याने लक्ष देऊन या तरुणांसाठी रोजगाराची संधी निर्माण करून निर्माण करून दिली पाहिजे.
रोजगाराची संधी निर्माण केली. आता गावामध्ये अनेक महिला बचत गट वगैरे आहेत, तर यासाठी सुद्धा तुमचा काहीतरी मानस असेलच ना?
महिला बचत गटासाठी माणूस आहेत ना, मग महिला बचत गटासाठी विविध काहीतरी प्रकल्प आणून किंवा महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी काहीतरी तालुक्यातून, पंचायत समितीतून वेगवेगळे उपक्रम.
म्हणजे तुमच्या बोलण्यातनं असं जाणवतं का हा उमेदवार काम करणारा उमेदवार आहे आणि त्यामुळं ह्या उमेदवाराला तुम्ही पसंती आहे.
शंभर टक्के काम करणार आहे, तरुण आहे, पसंती दिलेली आहे.
धन्यवाद.